श्री गणेशा आरोग्याच्या उपक्रमातून सात लाख लोकांची आरोग्य तपासणी. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून राबविण्यात आलेल्या श्री गणेशा आरोग्याचा या विशेष उपक्रमाला राज्यभरातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. मुख्यमंत्री सहाय्यता निधी व धर्मदाय रुग्णालय मदत कक्षाच्या पुढाकाराने आणि विविध आरोग्य संस्थांच्या सहकार्यानं राबविण्यात आलेल्या उपक्रमामुळे लाखो नागरिकांपर्यंत मोफत आरोग्य सेवेचा लाभ पोहोचला. राज्यातील सर्वच जिल्ह्यांमध्ये अठ्ठावीस ऑगस्ट ते सहा सप्टेंबर दरम्यान बारा हजार सहाशे पंचावन्न आरोग्य शिबिरांचं आयोजन करण्यात आलं. या मोफत शिबिरांतून सात लाख चार हजार त्र्याहत्तर नागरिकांची मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. तपासणी दरम्यान आजार आढळलेल्या अठरा हजार आठशे रुग्णांना तज्ज्ञांकडे पुढील उपचाराकरिता पाठविण्यात आलं. तसेच नागरिकांनी मोठ्या संख्येनं रक्तदान करून सामाजिक जबाबदारी पार पाडली असून दोनशे छत्तीस शिबिरांतून एकूण सोळा हजार सातशे अठ्ठ्याण्णव रक्तदात्यांनी रक्तदान केलंय. या अभियानात मुख्यमंत्री सहाय्यता निधी व धर्मदाय रुग्णालय मदत कक्ष, महात्मा फुले जन आरोग्य योजना, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, जिल्हा रुग्णालय तसेच धर्मदाय रुग्णालयांशी संलग्न तज्ज्ञ डॉक्टर व आरोग्य कर्मचारी यांनी सक्रिय सहभाग नोंदवला. राज्यभरातील मोठ्या संख्येतील गणेश मंडळांनी या उपक्रमाला उत्स्फूर्त सहकार्य करून लोकाभिमुख उपक्रम अधिक परिणामकारक करण्यास हातभार लावलाय.